जगदीप धनखड उपराष्ट्रपती पदाच्या आपल्या राजीनाम्यावरती ठाम आहेत. राजीनाम्याचा फेरविचार करण्याच्या मनस्थितीत ते नाहीत अशी माहिती समोर येते. दरम्यान राजीनाम्याला तेरा तास उलटले तरीही भाजप नेतृत्वानं यावरती मौन बाळगल्याचं दिसतंय. एकीकडे विरोधक राजीनाम्यावरती सवाल उपस्थित करत असताना भाजपकडून यावर कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही, याबाबत आश्चर्य व्यक्त होत आहे. तो उपराष्ट्रपती धनखड यांनी तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे, पण या राजीनाम्यासंदर्भात अजून भाजपच्या कोणत्याही वरिष्ठ नेतृत्वानं काहीही प्रतिक्रिया दिलेली नाही. प्रतिक्रिया नेमकी का समोर येऊ शकली नाही असा सवाल आता उपस्थित होतोय, कारण का धनखड यांच्या राजीनाम्यानंतर अनेक विविध चर्चांना सध्या उधाण आलंय. somesh kolke आपले प्रतिनिधी सध्या आपल्याला अधिक अपडेट देतील. सोमेश सोमेश माझा आवाज पोहोचतोय? तर somesh kolke यांच्याशी पुन्हा संपर्क साधूया. राजीनाम्याचा फेरविचार करण्याच्या मनस्थितीत जगदीप धनखड नाहीत हे आता स्पष्ट झालेलं आहे. विरोधक सवाल उपस्थित करत असताना सत्ताधारी भाजपनं मात्र मौन बाळगलंय. धनखड यांच्या राजीनाम्यावर अजून भाजपकडून कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. आपल्या राजीनाम्यावरती ते ठाम आहेत आणि फेरविचार करण्याच्या मनस्थितीत ते नाहीत अशी माहिती समोर येते. पुन्हा एकदा जाऊयात, somesh kolke आपल्याला अधिक अपडेट देतील. सोमेश, एक मोठा निर्णय त्यांनी घेतला, पण त्या निर्णयावरती ते लगोलग इतके ठाम कसे काय झाले? भाजपकडून कोणतीही प्रतिक्रिया का येत नाहीये आणि त्यांना त्यांची विनंती करण्याचे किंवा त्यांना या राजीनाम्याचा फेरविचार करावा असं समजवण्याचे काही प्रयत्न सध्या दिल्लीमध्ये सुरू आहेत का?
हॅलो.
सोमेश, तुझा आवाज सध्या पोहोचू शकत नाहीये, पुन्हा संपर्क साधू. तुर्तास धन्यवाद. पुढची बातमी आपण पाहूया.